कसे आवा आहात भावांनो आणि बहिणींनो? तर चला आजचा आपण ब्लॉग सुरू करूया. माझी परी काय करते बघूया आपण. परू जेवण करते परी. माझा पिलू काय करतो बघू. पिलू झोपलाय माझा. पिलू, ए पिलू, गाडीला झाकण टाक ना बाबू. हम्म हम्म गाडीला झाकण टाक ना. हा, गाडीला झाकण हम्म टाक ना गाडीला झाकण. नको जाऊ, झोप लागली. चल मग खाटावर झोप, चल बाबा. माझा पिलू झोपलाय, त्याला झोप आली म्हणून त्याला गाडीचं झाकण नाही टाकायला लावत. मी टाकेल किंवा मग ती गाडीचं झाकण तिला टाकायला लावू. गाडीचं झाकण टाकते का तू? गाडीचं झाकण टाकते तू? टाकते. चला भावांनो आणि बहिणींनो, ते गाडीचं झाकण टाकते म्हणली, मग आता काय टेन्शन नाही. मी बसवतो आता एका जागेवर. मी बसू का खाटावर? हा, खाटावर जाऊन बसू मी? मी खाटावर जाऊन बसवतो. तर मित्रांनो, मला सपोर्ट, लाईक, शेअर, सबस्क्राईब जर तुमची इच्छा असली तर करा किंवा नका करू, माझं काहीच मत नाही बरं का भावांनो. जीवनामध्ये खूप संघर्ष आहे जीवनामध्ये. मी तर कधी कधी लय हताश होतो की जीवनामध्ये एवढा संघर्ष का? पळायचं पळायचं पळायचं, लहानपणापासून पळायचं, शिक्षण घ्यायचं, शिक्षणात पण अभ्यास करायचा, कॉम्पिटिशनचं जीवन आहे, युग आहे, सर्व काही धावतात पळतात, म्हणजे आयुष्यभर नुसतं पळायचं आणि सरते शेवटी मरून जायचं, म्हणजे पळून पळून. म्हणजे जीवनात म्हणजे किती मोठा संघर्ष. मी कधी कधी तर विचार करतो की मी म्हणजे जगात आलो असेल कशासाठी, मला म्हणजे हेच कळत नाही, म्हणजे नाही का नेमकं, म्हणजे ही जगातच कितीतरी मोहमाया आहे.
तर असो, काही का असाना, भोलेनाथ बाबांनी आत्तापर्यंत मला सांभाळलं त्याबद्दल मी भोलेनाथ बाबाचे उपकार मानतो. इथून पुढं पण भोलेनाथ बाबाच्याच हातात सर्व काही आहे. तर चला मित्रांनो, आता मी झोपतो, उद्या परत उठणार आहे. तर माझे म्हणजे ह्याच गोष्टीमध्ये म्हणजे माझे विचार चालतो की नेमकं म्हणजे मनुष्य ह्या जगात म्हणजे कशासाठी आला असेल, म्हणजे किती संघर्ष आहे जीवनात. तर चला असो, तुम्ही पण मला सांगा तुमच्या जीवनात आहे का संघर्ष काही. मी मन मी आता आहे ना तुम्हाला खरं सांगू का, मी मनसोक्तपणाने बोलणार आहे यूट्यूब चॅनलवर, मनातून मोकळं. कारण कसं आहे, किती कमवलं आणि किती काय केलं तरी सर्व खालीच ठेवायचं. मेल्यानंतर काय संग येत पण नाही आणि काहीच नाही. श्रीमंताला पण म्हणजे मसन वाट्यातच जावं लागतं आणि आपल्यासारख्या गरिबाला पण मसन वाट्यातच जावं लागतं. म्हणून पैशासाठी पण धडपड करायची नाही आणि कशासाठीच नाही. मी आता असं ठरवलं. तर चला भावांनो आणि बहिणींनो, जर तुमची इच्छा असली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नसली तर नका करू, माझं काही मत नाही. तर चला बाय बाय.